वर्ग दहावा एफ. आजचं माझं इथलं शेवटचं भाषण, कदाचित हे पहिलं भाषण असं असेल की जी मी प्रिपेअर नाही करून आलेली. इथून मागचे पूर्ण भाषण मी खूप चांगल्या प्रकारे प्रिपेअर करायचे, दोनदा तीनदा घरी सादरीकरण करायचे आणि तिथून पुढे इथे येऊन म्हणायचे, तेव्हा कुठे माझं सदर चांगलं व्हायचं. आजचं माहीत नाही, पण जर माझ्या चुका झाल्या तर ॲडजस्ट करून घ्या. 2022-23ला या शाळेचा सफर चालू झाला होता. शाळेत ॲडमिशन घेताना खूप भीती वाटायची. सगळेजण एकच म्हणायचे की जवाहर शाळेचे शिक्षक खूप स्ट्रिक्ट आहेत, खूप मारतात. पण काही जण असेही म्हणायचे की शाळेतले शिक्षक मारतात फक्त तुमच्यासाठी, विद्यार्थी घडवण्यासाठीच मारत असतील, बिनकामी कोण कोण मारतंय. तेव्हा मग ॲडमिशन घेतलं आणि मग पहिल्या दिवशी आम्ही आठवाईमध्ये आमचे क्लास टीचर कुलकर्णी सर होते. पहिला एक महिना असा तसाच गेला. त्याच्यानंतर मग स्पर्धेत भाग घ्यायची आम्हाला खूप भीती वाटत होती, या स्टेजवर यायची भीती वाटत होती. अभ्यास तर करायचो आम्ही, पण स्टेजवर यायची भीती वाटायची आम्हाला. आमच्या कुलकर्णी सरांनी एकदा वर्गामध्ये शिकवताना म्हटले होते की जवाहर विद्यालयाचा विद्यार्थी कसा ओळखला जातो? जो स्पर्धेत भाग घेतो, खेळात भाग घेतो, सांस्कृतिक क्षेत्रात भाग घेतो आणि अभ्यासही करतो, तसा विद्यार्थी जवाहर विद्यालयाला हवा हवा. तेव्हा कुठे आमचा आत्मविश्वास वाढला आणि या स्टेजवर यायची भीती आमची कायमचीच निघून गेली. कुलकर्णी सरांनी स्टेजवर यायची जी भीती काढून टाकली, आज या स्टेजवर यायची बिलकुल भीती वाटत नाही आम्हाला. कुलकर्णी सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन करायचे. अभ्यास आम्ही त्यांना कधी पण जर प्रश्न टाकला तर त्याचं उत्तर ते आम्हाला लगेच टाकत होते. दुसऱ्या दिवशी शाळेत आल्यावर ते आम्हाला विचारायचे, प्रश्न समजला का नाही, समजला नसेल तर ते आम्हाला सोडवून दाखवायचे. खरंच कुलकर्णी सर खूप मार्गदर्शन चांगले करायचे. वर्ष आठवीचं आम्ही स्पर्धेत भाग घेत घेत संपलं होतं आणि नववीत आलो आम्ही, तेव्हा आमचे क्लास टीचर चेंज झाले होते. पहिले खापरकुंडीकर सर आमचे क्लास टीचर होते आणि त्याच्यानंतर वेंडोले सर आमचे क्लास टीचर होते. खरं तर वेंडोले सरांना मुलगी नाही, पण त्यांना मुलींच्या रूपात खूप साऱ्या मुली भेटलेल्या आहेत. प्रत्येक मुलीला कन्यारत्न म्हणून ते आम्हाला मार्गदर्शन करायचे. मुलगी नसली तरी ते खूप आम्हाला मुलीपेक्षा जास्त प्रेम द्यायचे, आम्हाला समजून सांगायचे. आमची प्रत्येक अडचण ते समजून घेत होते, त्याचे उत्तरही काढत होते. आम्ही नववीच्या वर्षात आम्ही खूप काही जिंकलो होतं. आम्ही खेळामध्येही जिंकलो होतं. आमच्या क्लासच्या डान्स ग्रुपनी पण नंबर काढले होते. सिंगिंग वगैरे खूप काहीमध्ये आमचा नंबर आला होता. नववीमध्ये खूप जण म्हणतात की मार्क्स कमी येतात. खरं तर मार्क कमीच येतात, कारण की पुरवणीवर लिहावं लागतं, तर लिहिताना वेळ नाही पुरत, खूप काही अडचणी येतात आणि त्या वर्षी जवळपास सगळ्यांनाच मार्क्स कमी येतात. मला पण कमी आले होते. आणि नववीमध्ये जास्त करून मराठी आणि संस्कृतमध्ये खूप मार्क्स कमी येतात फर्स्ट टर्मला. मला पण कमी आले होते ते आणि मला तर 30 आणि 40 मार्क होते.
खूप कमी मार्क येतात, पण शिक्षकांचं गायडन्स असल्यामुळं ते मार्क वाढतात. मला मोरे सरांनी, चव्हाण सरांनी, लांडगे सरांनी, कुलकर्णी सरांनी, जवळपास सगळ्या शिक्षकांनी खूप चांगलं गायडन्स दिलेलं आहे. मराठीमध्ये तर पेपरमध्ये कसं लिहायचं काहीच माहीत नव्हतं. तेव्हा मला भोसले सरांनी, लांडगे सरांनी आणि मोरे सरांनी खूप चांगल्या प्रकारे मला नाही तर सगळ्यांनाच एक्सप्लेन केलं. आम्हाला बातमी लेखन, जाहिरात लेखन, पत्रलेखन हे सगळं काही नवीन होतं, काही समजत नव्हतं कसं लिहायचं. पण मोरे सरचा तास नसतानाही मोरे सर तास घेऊन आमच्या वर्गावर यायचे आणि आम्हाला सगळं काही एक्सप्लेन करायचे. आज मराठीमध्ये चांगला पेपर लिहू शकतो याची गॅरंटी आहे ती फक्त मोरे सरमुळे. मोरे सरनी आम्हाला रसग्रहण कसं करायचं, 3 मुद्द्यात त्याची मांडणी कशी करायची, सगळं मोरे सरांनी शिकवलं. आणि आम्हाला महाजन सरांनी पण खूप काही एक्सप्लेन केलेलं आहे. आम्हाला संस्कृत खूप हार्ड वाटायचा, पण संस्कृत आता जास्त हार्ड नाही वाटत. जर महाजन सरला वेळ नसला तर आम्हाला संस्कृतचं मार्गदर्शन चव्हाण सर पण करायचे. चव्हाण सर पण संस्कृत खूप चांगल्या प्रकारे शिकवतात. जिथे महाजन सरचा आम्हाला गायडन्स मिळाला नाही तिथे आम्हाला चव्हाण सर खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करायचे. नववीच्या वर्षात खूप धमाल मस्ती केली आणि नववीचं वर्षही पार पडलं. आता सर्वांचं एकच वाक्य, SSC board, आता अभ्यासाला लागा, आता जो अभ्यास करेल तोच पुढे टिकेल. पण तसं काही नसतं. आम्ही खरं तर जानेवारीपर्यंत कधी अभ्यासाला लागलोच नाही. आणि जानेवारी आम्हाला आमचे क्लास टीचर आदमाने सर होते. आदमाने सर पण खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करायचे. आम्ही त्यांना खूप त्रास दिला. आम्ही इंगळे सरांना पण खूप त्रास दिला त्यांच्या चालू तासामध्ये, पण त्यांनी आम्हाला काहीच नाही केलं. छडी घेऊन ते आमच्या मागे लागायचे, पण तरी आम्ही कधी भिलो नाही त्यांना. मारलं वर्ष दहावीमध्ये तर आम्हाला शक्यतो कोणी मारलंच नाही. शेवटचं वर्ष आहे म्हणून सगळे आम्हाला चांगल्या प्रकारे बोलायचे. कधी कोणी आम्हाला जास्त रागवलं नाही, काय नाही, मारलं तर बिलकुल नाही. जवाहर विद्यालयाची आणबान शान म्हणजे जवाहर विद्यालयाचे शिक्षक आणि प्राचार्य साहेब आहेत. त्यांचं एकमेव ध्येय म्हणजे विद्यार्थी कसा घडावा. विद्यार्थी घडवण्यासाठी ते अतोनात प्रयत्न करतात. त्यांच्या मनामध्ये 9 ते 4 या वेळेत एकच विचार असतो, आपला विद्यार्थी कसा अव्वल राहील. मी दररोज बळीसरचं भाषण आणि मोरे सरांचं भाषण वगैरे खूप मिस करायचे. ज्या दिवशी बळीसरचं भाषण मार्गदर्शन भेटत नव्हतं त्या दिवशी वाटायचं की आज दिवस चांगला जाणार नाही. बळीसरच्या भाषणातून काहीतरी नवीन करायची आम्हाला ऊर्जा मिळायची. जे आम्ही उद्यावर ढकलायचो ते आम्ही आजच पूर्ण करत होतो. बळीसरच्या गायडन्सला पण आम्ही खूप मिस करणार आहोत. या शाळेमध्ये प्रत्येक दिवस एक नवीन अनुभव आम्हाला दिला आहे आणि या अनुभवातूनच आम्ही शिकलो आहे. आम्हाला खेळायला पण आवडत नव्हतं, पण आमच्यामध्ये खेळामध्ये मोरे सरांनी खूप प्रेम ओतलं होतं. आम्हाला खूप खेळामध्ये पण आवड लागली होती. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे आमचा गीत गायनाचा ग्रुप, त्यांच्याबद्दल तर किती तारीफ केली तरी कमीच.
प्रत्येक मुलगी आम्ही एकमेकींसोबत राहायचो, पण आमच्या एकमेकींना राग पण तेवढाच यायचा. कोण ही पुढे कसं काय चालली, ती कसं काय म्हणाली, याच्याबद्दल आम्ही नेहमी भांडत होतो. आमच्या प्रॅक्टिसच्या वेळेस पण आम्ही एकमेकींना भांडायचो पुढे थांबण्यासाठी, पण त्या पण चांगल्याच होत्या. आमची युगानी, प्राची ह्या तर यांना तर कधी विसरू शकत नाहीत. आमच्या ज्युनियर होतात, पण आमच्या सिनियरपेक्षा जास्त आमच्यावर अधिकार गाजवत होत्या. खूप नखरे करायच्या, पण आमचंच ऐकायच्या. त्यांना पण मी नाही कधी विसरू शकणार. आणि खूप शाळेने मला खूप काही दिले, खूप आत्मविश्वास दिला आहे, खूप मार्गदर्शन दिलं आहे. माझ्याकडे यावेळी पहिल्यांदा आले होते तेव्हा काहीच आत्मविश्वास नव्हता. या स्टेजवर यायची पण माझी कॅपॅसिटी नव्हती, पण सगळ्या शिक्षकांनी मार्गदर्शन आणि आत्मविश्वासातून मला आज इथे यायची काहीच भीती वाटत नाही. खरं तर आपल्या बळी सरांचं खूप मार्गदर्शन लाभायचं आम्हाला. आपल्या शाळेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी दादासाहेब वटाणे पाटील हे पहिल्यांदा या शाळेत एक मातीतून एक बीज त्यांनी पेरलं होतं. आज त्याचं एक एवढं मोठं वटवृक्ष झालेलं आहे. ते फक्त या चांगल्या शाळेच्या संस्कारामुळे. शाळेने खूप काही दिलं आहे. शाळेचे अतोनात आमच्यावर उपकार आहेत. ती त्याची फेड आपल्या.